नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नील अर्थव्यवस्था, BLUE ECONOMY. BLUE ECONOMY म्हणजे काय, ब्ल्यू इकॉनॉमीची सुरुवात कधी झाली आणि या BLUE ECONOMY संबंधित काही महत्त्वपूर्ण घटकांची माहिती आपण थोडक्यात आज पाहूया. तर पहा, BLUE ECONOMY ही संकल्पना काय आहे? तर नील अर्थव्यवस्था म्हणजे समुद्री संसाधनांचा शाश्वत पद्धतीनं तसंच समुद्राच्या पर्यावरणातील आरोग्यास जपत केलेला आर्थिक विकास. समुद्रामधील संसाधनांचा शाश्वत पद्धतीनं आपल्याला विकास करायचा आहे, त्याचबरोबर समुद्राचं आरोग्यसुद्धा जपायचं आहे, त्याचं पर्यावरणसुद्धा जपायचं आहे आणि त्याचं पर्यावरण जपत जपत जो विकास करतो त्याला ब्ल्यू अर्थव्यवस्था असं म्हटलं किंवा BLUE ECONOMY असं म्हटलं जातं. या नील अर्थव्यवस्थेमध्ये सागरी संसाधनांचा शाश्वत विकास तसंच पर्यटन यांवर भर दिला जातो. शाश्वत विकास आणि पर्यटन हे महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये. नील नील अर्थव्यवस्था ही एक शाश्वत विकास उद्दिष्ट fourteen S D G sustainable development गोल्सचं चौदावं हे उद्दिष्ट आहे, त्यामध्ये हे समाविष्ट करण्यात आलेलं आहे की नील अर्थव्यवस्था, BLUE ECONOMY हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे चौदा काय सांगते तर शाश्वत विकासासाठी महासागर, समुद्र, सागरी संसाधनं, संरक्षण आणि यांचा शाश्वत वापर करायचा आहे आपल्याला. त्या समुद्राचा, महासागराचा, सागरी संसाधनांचा आणि त्याचबरोबर त्यापासून आपले संरक्षण या सगळ्यांचा शाश्वत वापर करून घ्यायचा आहे आपल्याला, त्याला कसल्याही प्रकारची हानी न पोहोचवता शाश्वत विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे. याची पार्श्वभूमिका आहे तर नील अर्थव्यवस्थेची संकल्पना सर्वप्रथम एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्र विद्यापीठातील प्राध्यापक गुंटर पॉली यांनी ही संकल्पना मांडली. ते संयुक्त राष्ट्र विद्यापीठातील प्राध्यापक होते, त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ही संकल्पना मांडली. गुंटर पॉली यांनी त्यांचा The Blue Economy ten years hundred innovations and ten million jobs या पुस्तकामध्ये नील अर्थव्यवस्थेची संकल्पना मांडली. एकतर मांडली गुंटर पॉली यांनी, ते विद्यापीठातील प्राध्यापक होते, त्यांच्या त्या कशात मांडली तर the blue economy या पुस्तकांमध्ये ten years hundred innovations and hundred millions job या पुस्तकात त्यांनी या ब्ल्यू इकॉनॉमीची संकल्पना मांडली. दोन हजार बारामधील तिसऱ्या पृथ्वी शिखर परिषदेमध्ये रिओ ट्वेंटीपासून ही संकल्पना महत्त्वपूर्ण बनली.
ही संकल्पना कॉमनवेल्थ ब्ल्यू चार्टमागील उद्दिष्ट अधोरेखित करतं, जे महासागर, हवामान बदल आणि लोककल्याण यांच्यातील संबंध दर्शवण्याचं काम हे करत असतं. तर ही संकल्पना मांडलेली एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये गुंटर पॉल यांनी त्यांच्या त्या पुस्तकामध्ये, आणि ही शिखर परिषद दोन हजार बारामध्ये जी अर्थ समिट झाली त्यापासून ही महत्त्वपूर्ण समजली जाऊ लागली. गरज काय या ब्ल्यू इकॉनॉमीची? भारताला जवळजवळ सात हजार पाचशे किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. त्याचं विशेष आर्थिक क्षेत्र आहे. दोन पॉईंट दोन दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त विस्ताराचं आहे. तसेच भारताला पा बारा प्रमुख बंदर आहेत, दोनशेहून अधिक इतर बंदर आहेत आणि तीस शिपयार्ड आणि विविध सागरी सेवा प्रदात्यांमध्ये समावेश केंद्र आहेत. हे उच्च उत्पादकता आणि महासागराच्या आरोग्याच्या संवर्धनासाठी महासागर विकास धोरणांचं हिरवाईचं समर्थन करतात. महासागरांनी पृथ्वीचा जवळजवळ तीन चतुर्थांश भाग व्यापला आहे आणि त्यामध्ये सत्त्याण्णव टक्के पाणी आहे या महासागरांमध्ये. त्या पाण्यापैकी जागतिक स्थिती काय आहे या ब्ल्यू अर्थव्यवस्थेची? तर जागतिकमध्ये नील अर्थव्यवस्थेचं सध्याचं मूल्य एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर इतकं आहे. ते जगातील सातव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार दोन हजार तीसपर्यंत नील अर्थव्यवस्था ही दुप्पट म्हणजे तीन ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचू शकते. त्यात तिचं आत्ता मूल्य हे एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर आहे. तर तज्ज्ञ असं सांगतात की दोन हजार तीसपर्यंत ही अर्थव्यवस्था तीन ट्रिलियन म्हणजे दुप्पट होऊ शकते. नैसर्गिक भांडवल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सागरी मालमत्तेचं एकूण मूल्य हे चोवीस ट्रिलियन डॉलर आहे. की नैसर्गिक भांडवल म्हणून आपण जे ओळखतो या सागरी मालमत्तेचं एकूण जर मूल्य काढलं आपण तर ते मूल्य जवळजवळ ट्वेंटी फोर ट्रिलियन डॉलर एवढे. न्यू इंडिया व्हिजन दोन हजार तीस यामध्ये काय म्हणतोय? तर या दोन हजार तीसपर्यंत भारत सरकारच्या न्यू इंडिया व्हिजनमध्ये नील अर्थव्यवस्थेच्या विकासाला दहा प्रमुख आयामांपैकी एक स्थान देण्यात आले. जे आयाम निवडले दहा, त्यामध्ये नील अर्थव्यवस्थेला स्थान देण्यात आले दोन हजार तीसच्या व्हिजनमध्ये. न्यू इंडिया दोन हजार तीसच्या व्हिजनमध्ये सहावा परिणाम म्हणून नील अर्थव्यवस्थेचा उल्लेख करण्यात आलेला आहे. भारताच्या नील अर्थव्यवस्थेच्या धोरणाचे उद्दिष्ट हे राष्ट्रीय उद्दिष्ट, राष्ट्रीय सुरक्षा उद्दिष्ट आणि आंतरराष्ट्रीय विकास अजेंडा यांच्याशी सुसंगत असताना शाश्वत आणि सर्वसमावेशक आर्थिक विकासाला चालना देऊन जी डी पीमध्ये वाढ करण्याचे असलं उद्दिष्ट आहे. नील अर्थव्यवस्था टू पॉईंट झिरो हिचं उद्दिष्ट काय? तर किनारपट्टीच्या भागात प्रतिरोधक क्रियाकलाप आणि विकासाला चालना देण्याचं काम करायचे.
हवामान बदल, प्रदूषण, अतिशोषण यांमुळे सागरी परिसंस्थांना अभूतपूर्व धोक्यांचा सामना करावा लागत आहे. सागरी संसाधनांचं आरोग्य आणि लवचिकता सुरक्षित ठेवण्यासाठी समन्वित कृती करण्याची नितांत गरज आपल्याला आहे या नील अर्थव्यवस्था टू पॉईंट झिरोमध्ये. आणि त्या दृष्टीनं भारत सरकार प्रयत्न करते. जीर्णोद्धार आणि अनुकूलन या योजनेचं मुख्य ध्येय जीर्णोद्धार आणि अनुकूलन उपाययोजना करण्याचे, ज्यामध्ये खालावलेल्या किनारी परिसंस्था यांचं पुनर्संचयन करायचं आहे आणि ती वाढती समुद्र पातळी, ती अत्यंत हवामानाच्या घटकांचा परिणाम कमी करण्यासाठी अनुकूल धोरणं लागू करायचं आहे, त्यांचा समावेश करायचा आहे. वाढती समुद्र पातळी थांबवायची आणि ह्या परिसंस्थांचं पुनर्संचयन करण्याचं महत्त्वाचं काम आपल्याला नील अर्थव्यवस्था टू पॉईंट झिरोमध्ये करायचं आहे. हे प्रयत्न जैवविविधता जतन करण्यासाठी करण्याचे, आपल्याला किनाऱ्यांचे सामुदायिक संरक्षण करण्यासाठी करायचे, सागरी अधिवासांमध्ये प्रदान केलेल्या परिसंस्थांच्या सेवांची देखभाल करण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आणि हे करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मानवाच्या जी जीवनामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. किनारी मत्स्यपालन आणि मेरीकल्चरचा विस्तार. नील अर्थव्यवस्था टू पॉईंट झिरो योजना किनारपट्टीवरील मत्स्यपालन आणि मेरीकल्चरच्या विस्तारावर लक्ष केंद्रित करेल, जे माशांच्या साठ्यावरील दबाव कमी करताना सी फूडची वाढती मागणी पूर्ण करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. सध्या सी फूडची मागणीही भरपूर वाढली आणि सी फूडची जर मागणी वैश्विकरित्या पूर्ण करायची असेल तर त्यासाठी ही नील अर्थव्यवस्थेवर आपल्याला काम करावं लागणार आहे. ते शाश्वत जर ठेवायचे असेल तर आपल्याला नील अर्थव्यवस्थेवर गांभीर्यानं लक्ष द्यावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे. शाश्वत मत्स्यपालन पद्धतींना प्रोत्साहन देऊन त्यांना पर्यटन आणि पर्यटन, नवीनीकरणीय ऊर्जा यांसारख्या इतर क्षेत्रांमध्ये एकत्रित करून त्यांच्या सागरी संसाधनाचा दीर्घकालीन व्यवहार्य सुनिश्चित करताना किनारपट्टीवरील समुदायांसाठी आर्थिक संधी निर्माण करून द्यायची आणि हे सगळं करण्याचं ह्या योजनेचं उद्दिष्ट आहे. एकात्मिक आणि बहुक्षेत्रीय दृष्टिकोन, यामध्ये सहयोग आणि भागीदारी वाढवून ही योजना किनारपट्टी भागात शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भागधारकांना सामूहिक प्रयत्नांचा उपयोग करण्याचा प्रयत्न करते. नील अर्थव्यवस्थेशी संबंधित उपक्रम, जी नील अर्थव्यवस्था आपल्याला राबवायची ती त्या दृष्टीनं प्रयत्न करायचे, त्या संदर्भात काही व्हिजन मांडलेत आणि त्याचबरोबर काही उपक्रमसुद्धा राबवायच्यात. त्यामध्ये डीप ओशियन मिशन, सागरमाळा प्रकल्प, ओस्मार्ट, integrated coastal zone management, शाश्वत विकासासाठी नील अर्थव्यवस्थेवर भारत नॉर्वे टास्क फोर्स हाही आणि तसंच राष्ट्रीय मत्स्यपालन धोरण, ह्या सगळ्या गोष्टी, या संबंधित उपक्रम या नील अर्थव्यवस्थेला, सागरी इकॉनॉमिकेला समजून घ्यायचं आहे, तिला वाढवायचं आहे, तिचा शाश्वत पद्धतीनं आपल्याला विकास करायचा आहे आणि त्यासाठी हे व्हिजन आपल्याला मांडायचं आहे. ते दोन हजार तीसपर्यंत नील अर्थव्यवस्था आपल्याला शाश्वत पद्धतीने वाढवायची, त्यापासून आपल्याला फायदा घ्यायचा आहे, सी फूडची मागणी भागवायची आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. त्यासाठी एक व्हिजन मांडलेलं आहे, त्यासाठी संबंधित काही उपक्रम राबवण्याचं शासनानं धोरण ठरवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण नील अर्थव्यवस्था म्हणजे काय आणि त्याची थोडक्यात माहिती पाहिली. धन्यवाद.